आज आपण बनवणार आहोत शाबू आणि भगर यांच्यापासून बनवलेला उत्तप्पा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अर्धी वाटी शाबू घेतलेला आहे, एक मोठी वाटी भगर घेतलेली आहे. शाबू आणि भगर हे वेगवेगळं दोन दोन तास भिजत घालणार आहोत आपण. दोन तास भगर भिजत घालायची आणि दोन तास शाबू भिजत घालायचा. दोन तासानंतर मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. दोन तासानंतर पाहू शकताय आपण आपली भगर चांगली भिजलेली आहे आणि शाबू बी चांगला फुलून वर आलेला आहे. अर्धी वाटी शाबू घेतला होता, हा फुगल्यामुळं एक वाटी झाली याची. आता आपण हे दोन्ही पण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. शाबू आणि भगर आपण बारीक करून घेतलेला आहे मिक्सरवर. त्याच्यामध्ये टाकणार आहे एक उकडलेला बटाटा, खिसून घेतलेला आहे उकडलेला बटाटा, थोडेसे हिरवी मिरचीचे काप आणि चवीनुसार मीठ. आता याच्यामध्ये टाकणार आहे मी हिरवी मिरची बारीक केलेली, चवीनुसार मीठ आणि एक बटाटा उकडून बारीक करून घेतला होता खिसून तो. आता हे सगळं आपण चांगलं मिक्स करून घेऊया. तव्याला तेल लावून घेतलेलं आहे मी. आपण बनवूया आता उपवासाचे उत्तप्पे. मस्त खमंग चवदार असे उपवासाचे उत्तप्पे बनवणार आहोत आपण. बघू शकताय मस्त असा आपला उपवासाचा उत्तप्पा तयार झालेला आहे. मी काढून घेते. मस्त जाळी पडलेली आहे, बघू शकताय तुम्ही. या पद्धतीने आपण सगळे उत्तप्पे करून घेणार आहोत. तयार झालेला आहे आपला उपवासाचा उत्तप्पा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.